आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन राहिली, आपला लाल पूल नाही का हो, पाना पाणी, अरे बापा रे, पाणी पाणी पाणी, वरून आहे पाणी आणि खालून आहे पाणी. या पाण्याच्यानं असं त्या ठिकाणी बघायची गर्दी झाली ना, लाखो लिटर पाणी काही मिनिटात वाया गेलं. पाना धार आहे का काय राजू, एकदम पहिल्या धारीसारखंच ना. त्या ठिकाणी म्हणते कोणातरी जे सी बीचा धक्का लागला आणि झाला तितंबा. तर हे लाखो लिटर पाणी सध्या त्या ठिकाणी वाया जात असून लोक फुकटची आंघोळ, जैन जैन आंघोळ नव्हती गेली ते त्या ठिकाणी आता आंघोळ चालू आहे म्हटलं घालणं. हा पा तितंबा, अरे बापा रे, धार होय का काय होय, हां, एवढं लाखो लिटर सध्या पाणी त्या ठिकाणी वाया जात असल्यानं बघायची एकच गर्दी झाली. आणि त्यातल्याच आपली गावरान नाईन्टी जागावरच असते कोण्या ठिकाणी गेली की. तर हा त्या ठिकाणचा तितंबा ऑन स्पॉट लाल पुलावरून गावरान नाईन्टी. बापा पाणी होय का काय होय, लंबी लचक धार फेकून राहिला ना पाणी. हां, असं लाखो लिटर पाणी. तेव्हा ती जेसीबी दिसली काय, याच कोणातरी जेसीबीनं म्हणते हा तितंबा केला आणि पायपाले की नाही होल केल्या ज्यानं लाखो लिटर पाणी एकाच टाईमले वाया जात. आता या पाईपलाईन फुटल्याच्यानं शहरातल्या लोकांच्या जे दैनंदिन पाणी पुरवठा आहे याच्यावर कोणता परिणाम होते काय माहीत बाबा. पण पा या पाण्याच्यानं येणं उलचक काहीतरी उलचीक चुकी झाली, धारपाना किती लंबी फेकून राहिली तर इकून तिकडे, आणि त्याच्यानं सारी ट्रॅफिक रस्त्यावरही पाणीच पाणी. पा गाड्यावाले मस्त पाहून राहिले. हे सध्या ब्रेकिंग न्यूज गावरान नाईन्टीवरून आली. पाण्याची धार होय का काय होय बाबा.
झाला का बंद?
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.